नमस्कार मित्रांनो, दिवाळीचं फराळ करण्यासाठी काव्या अभ्यासामधून थोडा ब्रेक म्हणून फराळ करायला बाहेर आलेली असते आणि याचमध्ये जे आहे ते रम्या मोठा खेळ खेळते. आता हा खेळ काय असणार आहे रम्याचा ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता खेळ असा असतो रम्याचा की आता काव्याला जे आहे ते जीवे मारायचं. मित्रांनो, आता काव्याला जीवे मारण्याचा तिचा प्लॅन असतो मित्रांनो. पण मित्रांनो, तिने काय केलेलं असतं, गॅसची जी नळी असते ती लीक करून ठेवलेली असते आणि सगळंच हे केलेलं असतं, जेणेकरून जेव्हा गॅस पेटवेल काव्या तेव्हा डायरेक्टली तिथे स्फोट होईल आणि तिला काहीतरी जीवितहानी वगैरे होईल. असा सगळा प्लॅन जो आहे तो रचलेला असतो मित्रांनो. आता हा रचलेला प्लॅन जो आहे तो सक्सेसफुल होईल की नाही हे तर आपल्याला माहीतच आहे, कारण की पार्थ जो आहे तो खंबीरपणे पा काव्याच्या मागे उभं असताना असे प्लॅन सक्सेसफुल होऊ शकत नाही. पार्थ जो आहे तो काव्याला जो आहे तो या सगळ्यातून वाचवणार आणि मित्रांनो, हे पाहणं खूप रंजक असणार आहे, कारण की हा सीनच खूप छान असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर अजून अपडेट्स पाहिजे असतील ना तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.